तरी हायतच बक्कळ बक्कळ चिक्कोल पाणी हा लेकरायला जायला येईन झाले, गाड्या फसू आलेत. लेकरायची गाडी फसली काल, लेकरायची गाडी फसली, चिक्कोल लय होऊ लागले, साप निघू लागलेत, लाईट नाही, काय नाही, लय त्रास होऊ लागले, अति त्रास आहे. डुकरं ते कुकरून धिंगाणा करलायत, नुसतं पाणी हे होऊ लागले धिंगाणा, पाणी नाल्या नाहीत, काही नाहीत, लय त्रास आहे. लेकरायला जायला येईन झाले, यायला येईन झाले, कोणी बिमार पडलं तर जायला येईन झाले, गाड्या येईन झालेत, ऑटो येईन झालेत, काय येईन झालेत.
बोल बोल.
इकडं इकडं टाकल्याने पुढे बी टाका जावा, लई परेशानी होऊ राहिले. काल लेकराला गाडीच्या फसले होते, लई हे झाले लेकराचं.
लेकरायला जायला येईन झाले, यायला येईन झाले, गाड्या फसू लागलेत.
हा लय
पाय इथून एवढं टाकलेत, अजून इकडे टाकायचं तसंच राहून गेले.
गुडघ्या चालू देणं गेले इथपर्यंत, ऑटो येणं गेले, किती देतो म्हणलं तर बी ऑटो येणं गेले.
हां हां, बिमार पडलं तर बी कोणी येईना हालेत, कोणी येईना हालेत, साप निघलालेत,
काय करा तुम्ही थोडे हे व्हिडिओमध्ये बघा तरी, तुम्ही रोड बघा, बघून म्हणा आम्ही काय लबाड म्हणलेलं की खरं म्हणलेलं की खोटा म्हणलेलं तुम्हाला कळते.
लय त्रास होऊ लागले हो.
लई लई परेशानी आहो आम्ही हे पाणी पडले
हां, लेकरा बाळाला यायला जायला लय लाईट नाहीत ना, इथून एवढं मुरुम टाकले तेवढं मुरुम टाकायचं तसंच आहे.
ते चिरट्यामुळं लेकर बेमार पडलेले आहेत.
हा रामपूर रोड, घनश्यामनगर येथे मी 11 वर्षापासून वास्तव्याला आहे. इथले स्थानिक नागरिक नगरपालिकेचे कर भरतात, दिवाबत्ती कर भरतात, रस्ता कर भरतात. सर्व भरत असतानासुद्धा नगरपालिका या भागामध्ये कसल्याच पद्धतीची सुविधा उपलब्ध करून दिलेली नाही. त्याच्यामुळे इथे मोकळे प्लाट बरेच काही आहेत, यामध्ये पाणी साचलेलं आहे. इथल्या विद्यार्थ्यांना शाळा जाणेसुद्धा दुरापास्त झालेलं आहे आणि सरपटणाऱ्या प्राण्याचं वास्तव्य झाल्यामुळे जीव धोक्यात टाकून इथली जनता आज तब्बल 15 वर्षापासून इथं राहत आहे. पण प्रशासनाचं याकडे कसल्याच प्रकारचं लक्ष नाही. त्यामुळे लोक वारंवार वर्षाला जूनमध्ये, मेमध्ये विनंती अर्ज करूनसुद्धा नगरपालिका सीओकडे, स्थानिक पुढाऱ्याकडे याची माहिती देऊनसुद्धा कसल्याच पद्धतीची दखल या ठिकाणी घेतल्यात आलेली नाही. त्यामुळे नगरपालिका हद्दीत घनश्यामनगर, श्रीनिवासानगर, व्यंकटेश नगर हे असतानासुद्धा इथला महसूल नगरपालिकेला इथल्या लोकांनी भरत असताना इथं कसल्याच पद्धतीची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली नाही. म्हणून असे वाटते की नगरपालिका या भागाला दुरावस्था करण्याच्या मार्गावर आहे का, अशी शंका ह्या इथं असणाऱ्या नागरिकाच्या मनामध्ये निर्माण होत आहे. इथल्या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी गुडघा 1 फूट चिखलातून जावे लागत आहे. काही एक विद्यार्थ्याचे शिक्षणसुद्धा थांबलेले आहे या भागामध्ये रस्ता नसल्यामुळे. नालीचं पाणीसुद्धा या ठिकाणी कोंबलेलं असल्यामुळे, सरपटणाऱ्या प्राण्याचा वास्तव्य या ठिकाणी झाल्यामुळे इथली जनता जीव धोक्यात टाकून जगत आहे. याकडं नगरपालिका प्रशासनानं कसल्याच पद्धतीची दखल आत्तापर्यंत घेतलेली नाही. 15 वर्षापासून हे लोक अशा चिखलामध्ये इथं रुतून बसलेले आहेत, याकडे कसलंच लक्ष नाही. आणि इथं महादेव मंदिर असल्यामुळे भाविकांची भव्य गर्दी या ठिकाणी असते. भाविक चिखलातून देवदर्शनासाठी, महादेवाच्या दर्शनासाठी इथं येत असतात. नगरपालिकेला वारंवार सूचना देऊन, स्थानिक पुढाऱ्यांनासुद्धा सूचना देऊन या कसलीच दखल या ठिकाणी घेतलेली नाही. विशेष म्हणजे इथल्या लोकांनी नियमित नळपट्टी, घरपट्टी, दिवाबत्ती कर, रस्ता कर हे सर्व कर भरत असताना नगरपालिका याकडे कानाडोळा का करते, असा प्रश्न या जनतेसमोर उभा राहिलेला आहे. म्हणून नगरपालिकेनं जाणीवपूर्वक या भागाला दुर्लक्षित केलेलं आहे, असं या ठिकाणच्या लोकांचं बोलल्या जात आहे, जनतेमध्ये बोलल्या जात आहे. तर नगरपालिका प्रशासनानं या बाबीकडे गांभीर्यानं लक्ष देऊन त्वरित नाल्या आणि रस्त्याचं काम हाती घेण्यात यावं आणि अन्यथा इथल्या लोकांना सरपटणाऱ्या प्राण्यापासून किंवा चिखलात गाडी स्लिप होऊन कोणता जर माणूस जर पडला, त्याला दुखापत झाली तर याला सर्वस्वी जबाबदार नगरपालिकेचा सीओ राहील, असं ठाम आमच्या इथल्या जनतेचं म्हणणं आहे.
याकडं लवकरात लवकर लक्ष देऊन स्थानिक पुढारी असतील, नगरपालिका प्रशासन असेल किंवा विविध प्रशासनातील अधिकारी असेल, या ठिकाणी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी करून या भागाच्यासाठी विकासाचे कामं त्वरित हाती घेण्यात यावे. अन्यथा ह्या नगरवासियाच्या वतीने नगरपालिकेच्या समोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल, याची दखल शासनाने घ्यावा अशी माझी मागणी आहे. मी युसुफ चौधरी आटकळीकर, इथं 11 वर्षापासून वास्तव्याला आहे. इथली
मी आनंद हिंगे, व्यंकटेश्वरनगर, घनश्यामनगर येथील रहिवासी असून आमच्या कॉलनीमध्ये आजपर्यंत रस्ता झाला नाही किंवा साधं मुरुमही टाकण्यात आलेले नाही. लहान लहान लेकराला शाळेला जाण्याची मोठी समस्या उद्भवत आहे. घंटागाडी येत नाही. घंटागाडी येत नसल्यामुळे कचरा रस्त्यावर टाकावा लागत आहे, रिकाम्या प्लॉटवर टाकावा लागत आहे. तिथे पावसाचं घाण पाणी साचून पाणी जायला रस्ता नाली नसल्यामुळे पाणी जायला रस्ता नाही. त्यामुळे डास होऊन रोगराई वाढत आहे. आम्ही अनेक वेळा नगरपालिकेला निवेदन देऊन कुणी आमची दखल घेतलं नाही, साधं मुरुमही टाकून देण्यात आलं नाही. पण ताजा हालातचे संपादक आदरणीय नवीदभाई यांनी आमची बातमी लावली. त्याचा परिणाम आज आम्हाला तात्पुरत्या स्वरूपात मुरुम इथंपर्यंत टाकून देण्यात आलेले आहे. अजून समोर मुरुम टाकून देण्यात यावे. खूप दयनीय अवस्था आहे. साधं चालता फिरतासुद्धा येत नाही. आणि आमदार, खासदार साहेब, लोकप्रतिनिधी, भावी नगराध्यक्ष, भावी नगरसेवक यांनी आमच्या भागाकडे लक्ष देऊन <clears throat> आम्हाला चालता फिरता यावं, आमची एवढीच अपेक्षा आहे. रस्ते, नाली, विजेचे खंबे एवढं आम्हाला मूलभूत सुविधा देण्यात यावी. धन्यवाद. ताजा हालातचे पुन्हा एकदा धन्यवाद.